नमस्कार, मी अनवर अलमनूर जाफर. जालन्याच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna जिल्ह्यात काल भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन अल्पवयीन मुलं ठार झाले आहे, तर एक जण गंभीर जखमी झाले आहे. जालना भोकरदन महामार्गावरील केदारखेडा येथे हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे.
समोरच्याच्या वाहनाला ओव्हरटेकच्या नादात दुचाकी व ट्रकमधील समोरासमोर जोराची धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झालाय. भोकरदन जालना मार्गावरील केदारखेडा येथे रविवारी दुपारी हा भीषण अपघात झाला. सूरज संजय राऊत वय 17 व आयुष सतीश पवार वय 15 अशी जागीच ठार झालेल्यांची नावे आहे. तर अभय बारवकर राहणार राजूर असे गंभीर जखमीचे नाव असून त्याला उपचारासाठी भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अपघातग्रस्त तिघेही एका दुचाकीवरून प्रवास करत होते. अपघातग्रस्त तिघे भोकरदनवरून राजूरकडे त्यांच्या दुचाकीवरून येत असताना समोरील वाहनाला दुचाकीस्वाराने ओव्हरटेक करताना जालन्याकडून भोकरदनकडे जाणाऱ्या ट्रक व दुचाकीची समोरासमोर जोराची धडक झाली. यात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना फोन करून माहिती दिली. हसनाबाद ठाण्याचे राठोड यांनी घटनास्थळी धाव घेत जखमीला केदारखेडा आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेमार्फत भोकरदन ग्रामीण रुग्णालयात हलवले. अपघातातील इतर दोघांना राजूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या अपघातातील ट्रक मालक फिरोज खान राहणार जालना, तर चालक विलास अर्दाळ राहणार बीड असून अपघातातील दुचाकी ही नितीन खेत्रे राहणार देऊळगाव राजा तालुका मेहकर यांच्या मालकीची असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद घेण्यात आली आहे.
भोकरदन तालुक्यातील पिंपरी येथील एका शेतकऱ्याच्या मक्याच्या गंजीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये सुमारे 1.5 लाख रुपयाची मका जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पिंपरी येथील गट क्रमांक 23 मध्ये दादाराव आंबोरे यांनी शेतात चोंगून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला कोणीतरी अज्ञाताने खोडसळपणे आग लावली. त्यामुळे शेतामधील 100 क्विंटल मक्का व त्यांचा कडबा जळून खाक झालाय. यात सुमारे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. ही घटना 28 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. दरम्यान या प्रकरणी हसनाबाद पोलिसात संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी जलद तपास करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
पहिली गोष्ट तर कोणी वाली राहिला नाही. सरकारनं वर हात केले, शेतकरी मनापासून कष्ट करून माल काढतायत, जिद्दीनं काढतायत. आजूबाजूला जर आपल्या भावांना 40 क्विंटल मक्का काढली तर हे शेतकऱ्याला वाटतं मी 45 क्विंटल झाली पाहिजे. दुकानदाराचा विचार करत नाही. शेतकरी दुकानदार जातो, जास्त दराचे औषधं आणतो, जास्त दराचे खतं आणतो आणि जिद्दीनं काम करतो. पण ज्यावेळेस अशी घटना झाली की शेतकऱ्यात कुठे कंबरडं मोडते काय अशी भावना तयार झाली आहे. कारण की बघा तुम्ही, एक धांडा जर जिवंत ठेवण्यासाठी लावल्यापासून तर 6 महिने ते धांड्याकडे जसं मुलाला बाळाला शेतकरी जीव लावतो त्या प्रकारे या शेतीला जीव लावतो. पण जर असं एक खट्टी जमा करून टाकली मक्का आणि कोणीतरी रातचं एक येतं आणि याला चेतून देतं, अरे बाबा देव तरी तुम्हाला माफ करेल का? ज्या शेतकऱ्याच्या पाठीमागं आता सरकार तर राहिलंच नाही, पण इकून तिकून जर व्यापारी 1000 1200 1500 रुपये जर मक्का घेत असेल आणि ती जर असं कोणीतरी येऊन रातचं चेतून देत असेल तर मित्रांनो या शेतकऱ्यांना जगावं कसं? कारण की मुलं बाळं ज्यावेळेस शिक्षणासाठी शाळेत जातात तर शिक्षक म्हणतो की बा तुमची फी कधी भरणार आहात, वडील म्हणतात की बाबा थांब आपली मक्का विकली का आपण फी भरू, आणि जर मक्का शेतात राहिली नसेल तर शेतकऱ्यांनी फी कुठून भरावी. आम्ही ज्यावेळेस ही घटना मला माहीत झाली, आम्ही घरी गेलो काकांच्या, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितल्यानंतर ते पूर्ण परिवार रडत होता. आम्हाला असं वाटलं की आपण काय करा यांच्यासाठी. मित्रांनो बघा, ते शेतकऱ्याला धीर देण्यासाठी सर्व गावकऱ्यांचं मी आभार मानन पिंपरीवासियांचं की सगळं गाव त्यांच्यासोबत आज बी उभं आहे. आणि सर आज पंचकृषीतल्या लोकांना सुद्धा आवाहन करेल मी की यांना कुठेतरी मदतीचे हात आपण सगळ्यांनी मिळून द्यावा. आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना सुद्धा मेसेज टाकलाय, त्यांची सुद्धा 1-2 दिवसामध्ये आम्ही फुलना फुलाची पाकळी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या वतीने सुद्धा आम्ही सर्वांना आवाहन करेल की बाबा हात जोडून आवाहन करेल आपण सर्वांना की फुलना फुलाची पाकळी या परिवाराला मदत करावी. का ज्या प्रकारे मारवाडी समाजात काही एखाद्या नुकसान झालं असेल तर संपूर्ण मारवाडी समाज त्यासाठी धावून जातो आणि त्या सुई लावण्याचं काम करतो. त्याच प्रकारे आपण उदाहरण देऊया शेतकऱ्यांसाठी बी. एखाद्या जर गावात नुकसान झालं असेल तर त्या सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं थोडं येऊन सनी कोणी 200 500 करा, आपल्याला नाराज व्हायचं काम नाही, जे तुमचं आहे ते द्या, पण द्या 100%. मी माझ्या वतीनं 1100 रुपये नगद देत आहे आणि सर्वांना आवाहन करत आहे की आपण सगळेजण 2 पावलं येऊन काकांना मदत करावी आणि धीर द्यावा.
खरंच ते अतिशय काय बोलावं असा शब्दही तोकडे पडतात. परंतु शेतकरी असा एक प्राणी आहे.
की तो किती मोडला तरी पुन्हा उठतो, त्याला धीर देण्याचीच गरज असते. आमच्या मित्रांनी सांगितल्याबरोबर म्हणा त्याचा पाठीवर थाप टाकली की तो परत कामाला लागतो. मला एक आठवलं तुमचं, सोशल मीडियावर कधी कधी एक वाक्य येतं, दारूच्या दुकानदाराचं घर दाखवलं जातं आणि पिणाऱ्याचं घर दाखवलं जातं. परंतु मला सांगा, इथं खत विक्रेता असेल, बियाणं विक्रेता असेल, त्याचं घर पहा आणि शेतकरी जो विकत घेतो हमेशा त्याला पैसा देतो त्याचंही घर पहा. ही परिस्थिती अतिशय.
जालना एज्युकेशन फाउंडेशनद्वारा संचालित शैक्षणिक वर्ष 2025-26 जिल्ह्यातील 266 विद्यार्थ्यांना 34 लाखाची कलश सीड शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येणार आहे. हा सोहळा 7 डिसेंबर रोजी अग्रसेन फाउंडेशन येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
कलश सीड्स फाउंडेशनने आपल्या सामाजिक दायित्वाचा वारसा जपत जालना जिल्ह्यातील आर्थिक दुर्बल घटकातील होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांचा उच्च व व्यावसायिक शिक्षणाचा मार्ग सुकर करण्यासाठी जालना एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील 266 होतकरू विद्यार्थ्यांना कलश सीड्स शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आली आहे. या शिष्यवृत्तीचा भव्य प्रदान सोहळा रविवारी 7 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता महाराजा अग्रसेन फाउंडेशन येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती कलश सीड्सचे व्यवस्थापकीय संचालिका सौ वर्षा अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आज कलश सीड्सच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर कलश सीड्सचे चेअरमन सुरेश बाबू अग्रवाल, समीर अग्रवाल, संचालिका वर्षा अग्रवाल, जालना एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील रायठट्टा, उपाध्यक्ष सुरेश लाहोटी, सचिन सुरेश कुलकर्णी, मार्गदर्शक प्राध्यापक झांजरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
जालना एज्युकेशन फाउंडेशन.
तो जो जालना एजुकेशन फाउंडेशन के साथ में मिल के कलश सीड्स ये जो कार्य करने जा रहे हैं स्कॉलरशिप का, तो उसके लिए पूरे हमने 266 विद्यार्थी हैं जिनको 12 अलग अलग सब्जेक्ट्स का, जो कि सब्जेक्ट नहीं, 12 अलग अलग फील्ड्स के लिए उनको जो दी जा रही है, तो वो है 34,20,000 रुपये की, 34,20,000 रुपीज़ की स्कॉलरशिप 7 दिसंबर को ये अपना प्रोग्राम है महाराजा अग्रसेन फाउंडेशन में, तो उस दिन वहाँ पे सबको दी जाएगी।
इसका उपयोग होने.
तो ये पूरी स्कॉलरशिप जो उनकी पढ़ाई का पूरा खर्चा होता है वो नहीं होता है, उसका एक part of the educational fees जो उनको लगती है। जैसा कि अभी सुनील भाई ने बताया कि अगर हम किसी भी, एक तो सबसे पहले तो जो विद्यार्थी यहाँ पे आ रहे हैं उनकी प्रॉपर स्क्रीनिंग की गई है और वो किसी कास्ट या वो उनके उसके आधार पे नहीं है। सबसे पहले तो उनका फाइनेंशियल बैकग्राउंड देखा गया कि वो नीडी हैं, प्लस उनकी ये देखा गया कि वो बच्चे सारे पढ़ने में एकदम अच्छे हैं, तो उनका एजुकेशनल बैकग्राउंड देखा गया और उनकी प्रॉपर स्क्रीनिंग की गई पूरे जालना एजुकेशन फाउंडेशन की तरफ से, बिल्कुल पारदर्शक तरीके से। आप पूरा डिटेल उनके बारे में, उन सब की जूम पे मीटिंग ली गई, उनके घर तक देखे गए वहाँ पे। तो पूरी कोशिश की है जालना एजुकेशन फाउंडेशन ने और हमने कि एकदम पारदर्शी तरीके से वो स्कॉलरशिप मिले सबको।
जालना महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर दिव्यांग बांधवांच्या वतीने ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य कराव्यात तसेच त्यांना न्याय आणि सोयीसुविधा मिळाव्यात या मागण्यासाठी दिव्यांग बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत महानगरपालिका प्रशासनाला धडक मारली आहे.
या आंदोलनात दिव्यांग बांधवांची राखीव कोट्यातून 5% आरक्षण गाळे दिव्यांगांना देण्यात यावे, महापालिकेच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या दिव्यांग विभाग तत्काळ खालच्या मजल्यावर हलवावा, तसेच शहरालगत असलेली चौफुली परिसरात दिव्यांगांना व्यवसाय करण्याकरता तत्काळ परवानगी द्यावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्यात. आंदोलनात दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरोळे, जिल्हाध्यक्ष अनिल मंगदुळे, राहुल मुळे, शेख रफीक, सतीश कातुरे, सुनील तिळवणे आदींसह मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आंदोलन केलंय आपण नगरपालिकेवर?
आज 1 डिसेंबर 2025 रोजी आम्ही दिव्यांगाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही आज त्यांच्या दालनासमोर हे आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी अशी होती की जे दिव्यांग बांधव जे राखीव कोट्यातून जे 5% जे गाले राहतात ते गाले मिळाले पाहिजे आणि जोपर्यंत गाले त्यांना अलॉटमेंट होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेत जिथं जिथं जागा असेल तिथं तिथं त्यांना एक I card म्हणून तात्पुरत्या स्वरूपाच्या व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावा. आणि दुसरी प्रमुख मागणी की जो 5% निधी जो राखीव राहतो तो मार्च एंडिंगच्या अगोदर खर्च करावा. तिसरी मागणी अशी आमची जो दिव्यांग विभाग आहे तो दुसऱ्या माळावर आहे महानगरपालिकेचा, तो तात्काळ खाली करण्यात यावा आणि महानगरपालिकेमध्ये एखादा 100% दिव्यांग बांधव आला त्याला महानगरपालिकेच्या आवारामध्ये वावरण्यासाठी व त्यांचं कामकाज करण्यासाठी एक व्हीलचेअर उपलब्ध करून द्यावी इत्यादी मागण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन करत असताना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त, दिव्यांग विभागाचे मॅडम सर्व येऊन आमच्यासोबत चर्चा केली आणि त्या चर्चा अंतिम त्यांना असं आम्हाला आश्वासन दिलं की येत्या काही काळातच जिल्हाधिकाऱ्यासोबत मीटिंग लावून तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ सोडवण्यात असं त्यांना आम्हाला आश्वासित केलं. त्यांच्या त्या आश्वासनाला आम्ही विनंती देऊन तात्पुरतं आंदोलन स्थगित करत आहोत आणि जर येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या नाही केल्या तर याच्यापेक्षा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू.
काय नाव आपलं?
माझं नाव शंकर शिरगुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.
घाणेवाडी येथील राष्ट्रसंत गाडगेबाबा जलाशयातून जलशुद्धीकरण केंद्राकडे जाणारी मुख्य जलवाहिनी रविवारी दुपारी कन्हैयानगर पुलाजवळ अचानक फुटल्याने नवी जालना परिसरावर पाणीकटाची टांगती तलवार लटकली आहे.
या फुटीमुळे लाखो लिटर पाणी वाया गेले असून महापालिका प्रशासनाने परिस्थितीचा आढावा घेत आपत्कालीन दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. नवीन जालना भागात येत्या 2 दिवसात होणारा नियमित पाणी पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून नागरिकांनी पाण्याची काटकसरीने वापर करावा असे आवाहन करण्यात आले असून उद्यापर्यंत नवीन जालना भागासाठी पाणी पुरवठा हा सुरळीत करण्यात येणार असल्याची माहिती पाणी पुरवठा विभाग अभियंता राजेश बगळे यांनी दिली आहे.
नगरजवळ पाईपलाईन फुटली आहे, कधीपर्यंत सुरू होईल नियोजित पाणी?
काल संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान जो नवीन जालना विभागाला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी निजामकालीन असल्यामुळे अचानक पुलाजवळ फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात होते. मी तातडीने आमचे पाईपलाईनचे गळती दुरुस्त करणारे कर्मचारी यांना लगेच पाठवून सविस्तर पाहणी करून तातडीने घाणेवाडीचे पाणी बंद करायला सांगितले आणि त्वरित पाणी बंद करण्यात येऊन गळती दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले आहे.
कधीपर्यंत हे काम पूर्ण होईल आणि नागरिकांना पाणी मिळेल?
आज संध्याकाळपर्यंत सदर योजनेचे पाईपलाईन गळती दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यात येऊन उद्या सकाळपासून नागरिकांना मोदीखाना, रहमानगंज आणि गोपीकिशन नगर इत्यादी भागात जो एक दिवसाने पाणी पुरवठा उशिराने होईल तरी नागरिकांनी महानगरपालिकेत सहकार्य करावे अशी विनंती करीत आहे.
हा नवीन जालना जिल्ह्याला पाणी पुरवठा आहे.
हो, नवीन जालना.
तर जालन्याचे बातमीपत्र इथे संपले. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रात.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.